हे बघा, या महाराष्ट्रामध्ये झुंडशाही जोमात आहे आणि लोकशाही कोमात आहे. झुंडशाहीच्या जोरावरती महाराष्ट्रातलं ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय आणि जरांगे नावाच्या काडेपेटीचा ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार, खासदारांनी आणि नेत्यांनी काडेपेटीचा ज्वालामुखी केला आणि महाराष्ट्रामधलं वातावरण दूषित, भडाग्नी, काय काय म्हणायचं ते म्हणा, हे जे काम केलंय ते सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि पक्षनेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे जरांगेंना मी दोष देत नाही. महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते तेव्हा, आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हा ते कायम सांगतायत की दहा टक्के आम्ही एसईबीसीचं मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. मग एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण दिलेलं असताना जरांगे पाटलाच्या काळेपेटीला ओबीसी मधूनच आरक्षण का पाहिजे?